आणि आता बातमी आहे इंदोरवरून. सोनम आणि राजा रघुवंशी प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. राज कुशवाहाच्या प्रेमात असल्यामुळे सोनमनं राजाची हत्या केल्याचं आतापर्यंत बोललं जात होतं, पण आता या प्रकरणात संजय वर्मा या नावाच्या एका चौथ्या माणसाची एंट्री झाली आहे. हा संजय वर्मा नेमका कोण आहे याचं उत्तर पोलिसांकडे सुद्धा सध्या नाही आहे. सोनमच्या कुटुंबियांना सुद्धा संजय वर्माबद्दल कोणतीही माहिती नाही. मात्र सोनमनं या संजय वर्माला 25 दिवसात तब्बल 119 कॉल केल्याचं उघड झालंय. नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
सोनम राजा प्रकरणात ट्विस्ट, कोण आहे संजय वर्मा? सोनमचे संजय वर्माला 119 कॉल्स. सोनम, राजा रघुवंशी आणि राज कुशवाह या लव्ह ट्रँगलमध्ये आता चौथ्याची एंट्री झाली आहे. हे नाव आहे संजय वर्मा. हा संजय वर्मा कोण आहे हे अजून समजलेलं नाही. मात्र सोनमनं संजय वर्माला तब्बल 119 वेळा कॉल केल्याचं समोर आलंय. सोनमनं राजाशी लग्न करण्याआधी संजय वर्माला वारंवार संपर्क केलेला. 1 मार्च ते 25 मार्च या 25 दिवसात सोनमनं संजय वर्माला तब्बल 119 वेळा फोन केला. सध्या संजय वर्माचा फोन स्विच ऑफ येतोय. राजाच्या हत्येमध्ये फक्त सोनम आणि राज कुशवाहाचाच हात होता की याच्याशी संजय वर्माचाही काही संबंध आहे याचा तपास पोलीस करतायत. सोनम वाराणसीमधनं गोरखपूरला गेली. त्यावेळी तिच्याबरोबर बसमध्ये आणखी दोघे होते. सोनम आणि त्या दोघांनीही आपले चेहरे कपड्यानं झाकले होते. सोनम आधी ट्रेननं गोरखपूरला जाणार होती. मात्र गोरखपूरची ट्रेन दुसऱ्या दिवशी सकाळी असल्यानं सोनम आणि तिच्या दोन साथीदारांनी गोरखपूरसाठी बस पकडली. सोनम बसमध्ये उजाला नावाच्या मुलीच्या बाजूला बसलेली. त्यावेळी उजाला तिच्या फोनमध्ये राजा रघुवंशीच्या मृत्यूची आणि सोनमच्या गायब होण्याची बातमी पाहत होती. त्यावेळी अशा फालतू गोष्टी बघू नकोस असं सोनमनं उजालाला सांगितलं. सोनम बरोबर असणारे हे दोघे कोण याचा तपास पोलीस करतायत. संजय वर्मा राजा रघुवंशीच्या हत्येच्या कटात सामील होता का? संजय वर्मा सोनमचा प्रमुख साथीदार होता का? सोनमला वाराणसीहून गाझीपूरमध्ये पोहोचवण्यासाठी संजय वर्मानं मदत केली का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस शोधतायत. मेघालय पोलिसांनी या प्रकरणाला ऑपरेशन हनीमून असं नाव दिलं. याच ऑपरेशन हनीमून बद्दल आणखी तपास करण्यासाठी मेघालय पोलीस आता इंदोरमध्ये पोहोचले. मेघालय पोलीस इंदोरमध्ये राजा रघुवंशीच्या घरी गेलेले. त्याचबरोबर सोनमच्या घरी जाऊनही मेघालय पोलिसांनी तपास केलाय. लग्नानंतर सोनम रघुवंशी राजाच्या घरी राहत होती, तेव्हा तिचं वागणं कसं होतं याबद्दल मेघालय पोलिसांनी राजाच्या कुटुंबियांकडे चौकशी केली.
देखिए, शिलोंग पुलिस, मुझे पता नहीं है शिलोंग से आई कि कहाँ से आई थी। बाकी 3 अधिकारी यहाँ पे आए थे और उनसे बातचीत हुई है, तो उनने खाली हमसे मुझे इस तरह की जानकारी ली है। तो सोनम यहाँ पे जब आई थी, सोनम के जब 4 दिन रुकने पे सोनम का व्यवहार आपको कैसा लगा है और क्या क्या बातचीत आपसे करी है। मैंने उनको ये कहा सब जेठ का महीना लगा हुआ था, तो हमें और मेरा भाई जो सचिन जो है, हम दोनों के सामने जा नहीं पाए, तो उनको देख पाए कभी हम लोग, इस तरह की बातचीत हुई उससे।
कितने मिनट बातचीत करी,
हाँ, करीब 30 मिनट, आधे घंटे।
क्या क्या सवाल थे इन लोगों के?
सवाल ये थे तो सोनम की शादी जब हुई थी आपसे, तो उस टाइम आपको कैसे कुछ लगा या नहीं लगा, इस तरह की बातचीत जो थी वो अच्छी पूछी गई बस।
4 दिनों तक यहाँ पर रही, उसके बारे में पूछताछ की?
नहीं, इसकी जानकारी हमको दी नहीं उनने।
इंदौर आपके घर पर 4 दिन पूछी तो किस तरह का व्यवहार था, ये सब जानकारी दी आपको?
हाँ, इस टाइप की जानकारी ली। तो अब तो सोनम को अब जैसे अब 4 दिन आ रही है, तो सोनम के बारे में आपको क्या लगा, कुछ फर्क लगा है, तो हमने हमको कुछ दिखा नहीं इसमें, तो हमको पता सकता कुछ भी नहीं है। जब हमको सीधा सिंपल जो दिख रहा था हमको, तो हमको लगे नहीं हमको डाउट हुआ तो सोनम में कुछ कर सकती है, कुछ बातें हो सकती है, इस तरह की कोई जानकारी लगी नहीं हमारे को।
मम्मी से।
आता या तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे संजय वर्मा कोण याचं उत्तरही या चौकशीत मिळू शकेल.
मुझे ये बताइए कि क्या कुछ पूछताछ करी है?
जी नहीं, नॉर्मली पूछताछ है कि जो भी इनके हिसाब से था कि सोनम का कैसे बिहेवियर है, क्या है, ये सब चीज़ें पूछी गई है।
अच्छा, संजय वर्मा के एक शख्स का आ रहा है तो 234 बार लगभग उससे एक महीने बात हुई है, क्या कुछ कहेंगे?
नहीं, आइडिया नहीं है उसका, आइडिया नहीं है सर, आइडिया नहीं है।
क्या अभी आपको साथ में ले जाने का कह रहे हैं? अभी आपको साथ में ले जा रहे हैं? क्या आपको साथ में ले जाने का कह रहे हैं?
नहीं, ऐसा कुछ भी नहीं है, ऐसा कुछ भी नहीं है।
याच दरम्यान राजा आणि सोनमच्या साखरपुड्याचा व्हिडिओ समोर आला. राजा आणि सोनमचा साखरपुडाही मोठ्या थाटामाटात झाला होता. साखरपुड्यात असलेल्या अँकरनं राजा आणि सोनमकडे काही वचनं मागितली होती. त्यावेळी काय झालं तुम्हीच पहा.
इनकी आंखों में आंखें डाल के कि मैं राजा यह वचन देता हूं कि शादी के बाद रोज सुबह सबसे पहले मैं उठूंगा,
मैं राजा यह वचन देता हूँ शादी के बाद रोज सुबह सबसे पहले मैं
अदरक वाली चाय बनाऊंगा,
अरे नहीं आती,
उसके बाद अपनी वाइफ को उठाऊंगा।
उठा जरूर दूंगा।
चाय बनानी नहीं आती। चलिए पहला वचन मानते हैं आप, ठीक है, एक वचन कंप्लीट हुआ।
यह वचन देता हूँ शादी के बाद मैं अपनी वाइफ को
शादी के बाद मैं अपनी वाइफ को साल में एक बार वर्ल्ड टूर पे लेके जाऊंगा।
साल में एक बार वर्ल्ड टूर पे लेके जाऊँ।
हाँ, एक बात ही एग्री हो गए, ताली हो जाए। मैं सोनम यह वचन देती हूं कि शादी के बाद
मैं सोनम यह वचन देती हूँ कि शादी के बाद
राजा एजी ओजी ओजी हमारे ओजी, ठीक है, शादी के बाद ये अपने दोस्तों के साथ
ये अपने दोस्तों के साथ
कहीं भी जाए राजा भाई तुम तो गए, राजा भाई तुम तो गए.
राज कुशवाह आणि सोनम या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं आणि याच लव्ह ट्रँगलमधून राजाचा खून झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पण संजय वर्मा कोण याचं उत्तर मिळालं की पुन्हा या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.